नमस्कार, आज आपण पाहूयात गणेश चतुर्थीला नैवेद्यासाठी अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनणारे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे. या मोदकांचं आवरण वातड न होण्यासाठी, मऊसूद राहण्यासाठी काही ट्रिक्स वापरलेले आहेत. अगदी पातळ आवरणाचे आणि भरपूर सारण असलेले हे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. तर सुरुवातीला यासाठी लागणारं सारण करून घेऊयात. तर कढईमध्ये एक चमचा तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी नारळाचा चव घेतला, एक ते दोन मिनिटे परतून घ्यायचा. तुपामध्ये एक ते दोन मिनिटे हे परतून घेतल्यानंतर यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला. आता सतत हलवत पाच ते सहा मिनिटे गूळ आपल्याला यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचे. तर पाच ते सहा मिनिटे मंद आचेवरच हा गूळ मी परतून घेतलेला आहे. मंद आचेवर व्यवस्थित परतून घेतल्यामुळे नारळाच्या चवमध्ये गूळ चांगला मुरला जातो आणि त्यामुळे सारणसुद्धा चवीला चांगलं लागतं आणि मस्त रसरशीत बनतं. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळाची पूड घेतली, व्यवस्थित हलवून घेतलं. आता हे सारण थंड करून घेऊयात. एका भांड्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा यामध्ये घेतल्यामुळे हे पीठ घट्टसर मळलं जातं आणि त्यामुळेच मोदकाचं जे आवरण आहे किंवा जी पारी आहे ती पातळ लाटता येते. त्यासोबतच अर्धा छोटा चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा पिठी साखर आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप वापरल्यामुळे मोदक अजिबात वातड होत नाहीत, मऊ राहतात आणि पिठी साखर वापरल्यामुळे मोदक शिजल्यानंतर मस्त चकाकीपणा येतो. हे सगळं छान मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालत अगदी घट्टसर हे भिजवून घ्यायचं. पुरीसाठी जशी आपण घट्टसर कणिक भिजवून घेतो त्यापेक्षा अजून थोडी घट्टसर ही भिजवून घ्यायची. त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालतच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे चपाती बनवण्यासाठी कणिक जशी आपण मळून घेतो त्या पद्धतीने बराच वेळ मळून घ्यायची नाही, फक्त व्यवस्थित भिजली गेली पाहिजे आणि लगेचच गोळा करून घ्यायचा. एक कप मी पाणी घेतलेलं होतं, दोन चमचे पाणी शिल्लक आहे. यावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे भिजवून घेतली. पाच मिनिटे भिजवून घेतल्यामुळे रवा व्यवस्थित फुलला जातो. पाच मिनिटानंतर पुन्हा काही सेकंद हे मळून घेतलं. आता लगेचच याचे मोदक बनवायला घेऊयात. जास्त वेळ ही कणिक भिजत ठेवायची नाही. जास्त वेळ भिजत ठेवली तर गव्हाच्या पिठातलं ग्लुटेन रिलीज होतं आणि त्यामुळे ही कणिक मऊ व्हायची शक्यता असते. त्यामुळे जरी पातळ पारी लाटून घेतली तर मोदक फुटायची शक्यता असते. आपल्याला लहान मोठे जसे मोदक हवे आहेत त्याप्रमाणे याचे लहान मोठे गोळे करून घ्यायचे. पीठ किंवा तेल न लावता याची पुरी लाटून घ्यायची. आता याची वरची जी पारी आहे ती वातड न होण्यासाठी किंवा थंड झाल्यानंतर चिवट न होण्यासाठी ही पुरी जमेल तितकी पातळ लाटून घ्यायची आणि आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या पाडून घेताना बोटाला तेल किंवा तूप लावायची गरज लागत नाही. गव्हाच्या पिठाला पाहिजे तसा चिकटपणा असतो, त्यामुळे कळ्या व्यवस्थित पाडल्या सुद्धा जातात, व्यवस्थित चिकटतात सुद्धा. तर या पद्धतीने याच्या कळ्या पाडून घेतल्या, यामध्ये सारण स्टफ करून घेतलं. कळ्या एकत्र आणून वरच्यावरती अशा चिकटवून द्यायच्या. तर हे पहा, या पद्धतीने सगळे मोदक करून घ्यायचे. गव्हाच्या पिठाचे मोदक असल्यामुळे कळ्या पाडायला खूप सोपं जातं. यामध्ये एक चमचा बारीक रवा वापरलेला आहे, त्यामुळे कणिक जास्त मऊ होत नाही. शेवटचा मोदक बनेपर्यंत कणिक घट्टसर राहते, त्यामुळे याच्या पुऱ्या व्यवस्थित लाटता सुद्धा येतात आणि कळ्या सुद्धा अगदी व्यवस्थित पडतात. तर या पद्धतीने सगळे मोदक करून घेतलेले आहेत.
गणेश चतुर्थीच्या दिवशी गडबडीच्या वेळी नैवेद्यासाठी अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे. स्टीमरमध्ये हे मोदक काढून घेतले, फक्त दहा मिनिटे वाफ द्यायची. हे मोदक शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. शिवाय आपण पारी याची खूप पातळ लाटून घेतलेली आहे, त्यामुळे दहा मिनिटांमध्ये ती पारीसुद्धा व्यवस्थित शिजली जाते, अजिबात कच्ची राहत नाही. आणि त्यामुळे गव्हाच्या पिठाचे हे उकडलेले मोदक कच्चे कच्चे राहिल्यासारखे किंवा खाल्ल्यासारखे असं वाटत नाही. दहा मिनिटानंतर हे मोदक आता थोडेसे थंड झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता फक्त एक चमचा आपण पिठी साखर वापरलेली होती, त्यामुळे मस्त चकाकीपणा आलेला आहे. पिठी साखर वापरल्यामुळे चकाकीपणा तर येतोच, महत्त्वाचं म्हणजे खाताना ही मोदकाची पारीसुद्धा चवीला चांगली लागते. लहान मुलं कधी कधी काय करतात, फक्त यातलं सारण खातात आणि वरची पारी तशीच ठेवतात, पण या पद्धतीने बनवलेले मोदक लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर अतिशय झटपट बनणारी ही मोदकाची रेसिपी नक्की ट्राय करा. मोदक आता पूर्णपणे थंड झालेले आहेत, अजिबात वातड किंवा चिवट झालेले नाहीत. आणि हे पहा, अतिशय मऊसूद हे मोदक बनलेले आहेत. भरपूर सारण यामध्ये स्टफ करून घेतलेलं आहे, याची पारीसुद्धा एकदम पातळ आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.